ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत जळगावमध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जळगावचे भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यानंतर आता ठाकरे गट जळगाव महापालिकेतील भाजपचे नगरसेवक फोडणार असल्याची जोरदार चर्चा आहे. या चर्चेनंतर भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी नगरसेवकांची तातडीची बैठक बोलावून त्यांना तंबी दिल्याचं वृत्त आहे. जळगावमध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जळगावमध्ये शड्डू ठोकलेत. भाजपनं विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. त्यानंतर उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करून त्यांचे सहकारी करण पवार यांना लोकसभेचं तिकीट मिळवून दिलंय. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपला जळगावात धोबीपछाड केल्यानंतर ठाकरे गट जळगावमध्ये भाजपला आणखी मोठं खिंडार पाडण्याच्या तयारीत आहे. भाजपच्या 30 नगरसेवकांवर ठाकरे गटानं जाळं फेकलं असल्याचं उघड झालंय. एक फोटो समोर आल्यानं जळगावात राजकीय भूकंप होणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. उन्मेष पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर जळगावात जोर बैठका सुरू झाल्या आहेत. बंद दाराआड या बैठका होत आहेत. आता गिरीश महाजन अलर्ट झाले असून महापौर पदाच्या निवडणुकीवेळी जशी दुसऱ्या पक्षात जाऊन इज्जत घालवली तशी पुन्हा माझी इज्जत घालवू नका अशी महाजन यांच्याकडून नगरसेवकांची झाडाझडती करण्यात आली आहे असं सूत्रांनी सांगितलंय. तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाकरे गटाची आणि उन्मेष पाटील समर्थकांची बैठक झाली. त्यात जळगावचे भाजपचे नगरसेवक फोडण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाआधीच जळगावात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Maharashtra news 24.